नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रताची कथा महत्त्व काय आहे फक्त ऐका तर नक्की इच्छित फल मिळणार. चला तर मग पाहूया मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रताची कथा. लक्ष्मीची पूजा करून उपवास करतात. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रताची सुरुवात होते. अनेक घरामध्ये वर्षानुवर्ष महिला या प्रकारचे व्रत करतात. गुरुवारी अनेक सुवासिनी स्त्रिया मनोभावे हे व्रत करतात. लक्ष्मीची पूजा करून उपवास करतात. सवाष्ण स्त्रियांना हळदी कुंकू लावून वाण दिले जाते. आजपासून या व्रताची सुरुवात झाली. या निमित्ताने आम्ही तुम्हाला या उपवासाचे महत्त्व आणि पूजेच्या कथेबाबत सांगणार आहोत. मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रताची कथा. सौराष्ट्राचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो दयाळू, शूर व प्रजा दक्ष होता. त्याच्या राणीचे नाव सुरतचंद्रिका होतं. राणी दिसायला अतिशय सुंदर मात्र प्रचंड अहंकारी होती. सुख समृद्धी ऐश्वर्यात ऐश्वर्यात राणी लोळत होती. राजाही लाड कौतुक करत असल्याने ती अधिकच गर्वाने फुगली. त्या दोघांना सात पुत्र आणि व एक कन्या झाली. या कन्येचे नाव श्यामबाला होतं. एके दिवशी लक्ष्मी देवीने विचार केला की मी भद्रश्रवा राजाकडे काही दिवस जाऊन राहते, त्यामुळे त्याच्या संपत्तीत अधिकच वाढ होईल, परिणामी प्रजाही सुखी होईल. मी जर कोणा गरिबाकडे गेले तर स्वार्थाने तो स्वतःचे हित पाहिल. म्हणून लक्ष्मी देवी वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप धारण करून भद्रश्रवा राजाच्या दरबारी येते. वृद्ध स्त्रीचे रूप धारण करूनही तिच्या चेहऱ्यावर प्रचंड तेज होते. तिला पाहताच दरबारातील एका दासीने तिची विचारपूस केली. त्यावर वृद्ध स्त्रीच्या रूपातील लक्ष्मी देवीने सांगितले की तुझी राणी मागच्या जन्मात ती एका वैश्याची पत्नी होती. तिचं नवऱ्यासोबत अजिबात पटत नसे. एके दिवशी नेहमीच्या भांडणांना विसरून ती रागा रागाने घराबाहेर पडली. रानातून अनवाणी चालत असताना तिला काही सुवासिनी व्रत करताना दिसल्या. ते लक्ष्मीचे व्रत होतं. ते पाहिल्यानंतर तीही त्या व्रतात सहभागी झाली. व्रतात इतकी रमली की ती आपले दुःख विसरली. तिचं दारिद्र्य नष्ट झालं. लक्ष्मीची कृपा झाली आणि तिची परिस्थिती सुधारली. कालांतराने ती मरण पावली आणि पुढील जन्मात भद्रश्रवा राजाची राणी झाली. राणी झाल्याने ती ऐश्वर्यात लोलू लागली, मात्र देवीला विसरली. म्हणून त्याचीच आठवण करून द्यायची द्यायला मी इथे आले आहे. तसंच महालक्ष्मीच्या व्रताची महती वृद्ध स्त्रीची श्रीरूपी लक्ष्मी देवी दासीला ऐकवते. त्यानंतर दासी महालात जाऊन राणीसाहेबांना वृद्ध स्त्रीने सांगितलेली महती ऐकवते. मात्र राजवैभवात लोलणाऱ्या तिला या गोष्टीचा प्रचंड राग येतो आणि बाहेर येऊन ती दारात उभी असलेल्या वृद्ध स्त्रीरूपी लक्ष्मी देवीचा अपमान करते. झालेला अपमान सहन न झाल्याने लक्ष्मी देवी तिथेच तिथे थांबत नाही. बाहेर पडत असताना तिला राजकुमारी श्यामबाला भेटते. श्यामबालाला वृद्ध स्त्री घडलेला प्रकार सांगते. त्यावर श्यामबाला वृद्ध स्त्रीची माफी मागवते. तिला तिची दया येते आणि ती मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे महत्त्वही पटवून देते. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार होता. श्यामबाला मनापासून गुरुवारचे व्रत करते. देवीच्या कृपेने तिचा विवाह सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर याच्याशी होतो. तिला सुख, समाधान, ऐश्वर सारं काही प्राप्त होतं. पतीसोबत आनंदाने जीवन जगू लागते. मात्र सुरतचंद्रिका राणीवर देवीचा प्रकोप होतो आणि भद्रश्रवा राजाचे सारे राजवैभव नष्ट होते. आलेलं दारिद्र्य पाहून राणी राजाला विनंती करते की आपला जावई खूप धनवान आहे, आपण त्याच्याकडे काही मदत घेऊ शकतो. पत्नीच्या विन विनंतीला मान देत राजा एकटाच मुलीला भेटायला निघतो. चालून दमल्यानंतर एका नदीकाठी तेव्हा तो राणी श्यामबालाचा वडील असल्याचे समजते. ही खबर दासी राणीपर्यंत पोचवतात. तेव्हा राज पोशाख पाठवून अगदी थाटामाटात श्यामबाला वडिलांचे स्वागत करते. पंचपक्वानांचं भोजन होतं. परताना जावई सुवर्ण मुद्रांनी भरलेला हंडा राजासोबत देतो. राजा परतल्यावर सुरतचंद्रिकेला प्रचंड आनंद होतो. मात्र हंडा उघडतात त्यात कोळसे दिसतात. नशिबाला दोष देत असेच काही दिवस निघून जातात. मग सुरतचंद्रिका एका एक दिवस मुलीच्या सासरी जाते. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असतो. त्या दिवशी श्यामबालाने महालक्ष्मीचे व्रत केलेले असते. तिला मागचा जन्म आठवतो आणि त्यानंतर ती पुन्हा लक्ष्मीचे व्रत करू लागते. त्यानंतर तिला पुन्हा ऐश्वर प्राप्त होते. राजा आणि ती आनंद. काही दिवसानंतर श्यामबाला आपल्या माहेरी येते. तेव्हा राणीला कोळशाने भरलेला हंडा आठवतो. त्यामुळे तिचे कोणत्याही प्रकारचे आदरातिथ्य ती करत नाही, या उलट अपमान करते. सासरी परतताना तिला काहीच देत नाही. मात्र याचं कोणतेही दुःख करून न घेता मूठभर मीठ घेऊन ती सासरी परतते. सासरी आल्यानंतर पती मालाधर विचार तिला विचारतो, माहेरून काय आणलंस? त्यावर ती उत्तर देते, मी तिथलं सार आणलं आहे. याचा अर्थ काय? या पतीच्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी ती एक दिवस जेवण सर्व अळणी स्वयंपाक करते. जेवणातील अळणी पदार्थ चाखतो. त्यानंतर श्यामबाला पानात थोडंसं मीठ वाढते. त्या मिठाने साऱ्या अन्नाला चव येते. तेव्हा श्यामबाला म्हणते, हेच ते हेच आहे माहेरून आणलेलं सार. मीठ जीवनाचे अमृत आहे. अन्नाला चव येते ती मिठानच. मीठ नसलेला पदार्थ अळणी. ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं, त्यांचं रक्षण करावं. कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे.
श्यामबाळाच्या बोलण्यातील खोच पती जाणतो. त्यानंतर मालाधर राजा निश्चयाने उठला. त्याने आपला सेवक सासऱ्याकडे पाठवले, त्यांना बोलावून घेतले. भद्रश्रवा जावयाकडे येतो. दोघांची गुप्त बैठक होते. मग ते भद्रश्रवाचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करतात. मालाधराचे सैन्य बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळत होते. अपूर्व विजय होतो आणि भद्रश्रवाला राज्य पुन्हा मिळतं. त्यानंतर सुरतचंद्रिकेने पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला. तो आजन्म पाळते. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. याचे महत्त्व काय? जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये. नित्यनेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे. देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करील असे मानले जाते. आंब्याच्या डहाळ्या, चौरंगावर मांडलेला पाण्याने भरलेला कळश आणि महालक्ष्मीचे रूप म्हणून तिची स्थापन केलेली मूर्ती, सजून केलेली सजवून केलेली आरास या व्रताचे महात्म्य वर्णन करत लक्ष्मीचा केला जाणारा स्तुतीपाठ, आरती, नैवेद्य असे रूप या काळात घराघरामध्ये पाहायला मिळते. कुटुंबात धनधान्य आणि लक्ष्मीची कायम भरभराट राहावी यासाठी ही पूजा केली जाते. लक्ष्मीला गोडा धोडाचा नैवेद्य दाखवला जातो. स्त्रिया मनोभावे लक्ष्मीची कहाणी वाचतात. पूजेच्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. या दिवशी हळदी कुंकू देऊन सवाष्णींना फळे तसेच इतर वाण दिले जाते. या महिन्यात मांसाहार करणं अनेक घरामध्ये टाळलं जातं. अशा प्रकारे आज आपण पाहिलं मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रताची कथा व महत्त्व काय आणि करणाऱ्यांना कोणतं फळ मिळतं. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः.